राणे नगर बोगदा येथील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी लोखंडी गर्डर दोन्ही बाजूला बसविण्यात आले. नाशिक राणे नगर बोगदा वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वतीने इंदिरानगर बोगद्याच्या धर्तीवर या ठिकाणी देखील लोखंडी गर्डर बसविण्याचे काम झाले. त्यामुळे उंच वाहनांना या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आले. त्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहकार्याने हे काम करण्यात आले. सिडको, राणेनगर, स्वामी विवेकानंद नगर, इंदिरानगर कायम या ठिकाणी वाहनांची कोंडी होत असते. विशेषतः सकाळी आणि सायंकाळी येथून नोकरवर्गाची वर्दळ असल्यामुळे वाहतूक कोंडी ही नेहमीचीच. त्यात अवजड वाहने आणि दुचाकी तसेच चारचाकी वाहनांमध्ये अद्यापही वारंवार होत असतात. आता अवजड वाहने आणि चारचाकी मोठी वाहनांना या ठिकाणी बंदी केल्यामुळे दुचाकीस्वारांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. बोगद्यातून फक्त छोटी वाहने ये जा करतील, त्यामुळे वाहतुकीची समस्या बऱ्यापैकी सुटणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.